हाय फ्रेंड्स, माझं नाव गायत्री आहे. माझं वय पंचेचाळीस वर्ष आहे. मी एका शहरामध्ये राहत होती. माझा नवरा संतोष दहा वर्षापूर्वीच एका आजाराने या जगामधून निघून गेला होता. आम्हाला एक मुलगा होता, मात्र तो परदेशामध्ये नोकरीसाठी गेला होता. यामुळे मी घरात एकटीच होती. आमचे मोठे घर असल्यामुळे एवढ्या मोठ्या घरात मला एकटीला करमत नसे. यामुळे मी बाजूच्या रूममध्ये नेहमी भाडेकरू ठेवत असे. काही दिवसापूर्वीच भाडेकरूचं आणि माझं काही कारणाने भांडण झाल्यामुळे तो त्या ठिकाणाहून निघून गेला होता. तेव्हा मी दुसरा भाडेकरू ठेवला होता. तो कॉलेजला जाणारा आहे मुलगा आहे मुलगा होता. तो सामान्य कुटुंबातला होता, पण मी त्याला त्याच्या शिक्षणासाठी मुद्दामहून ठेवले होते. या वयात देखील मी दिसायला खूप सुंदर होते, पण मला खूप दिवसापासून ते सुख मिळत नव्हते. लोकांना वाटायचं हिचं आता झालं गेलं आहे, आता हिने आराम करायला पाहिजे, असं त्यांचं मत असायचं. पण मला या वयात देखील कोणतं सुख हवं होतं किंवा आहे हे त्यांना कळत नव्हतं. यामुळे कॉलेजला जाणाऱ्या एकट्या मुलाला मी भाडेकरू म्हणून मुद्दामहून ठेवले होते. त्याच्याकडून मला या वयात माझी इच्छा पूर्ण करून घ्यायची होती. त्या मुलाचं नाव सुमित होतं. तो सारखा अभ्यासात बिझी असायचा. मी मुद्दामहून मुद्दाम म्हणून त्याच्याकडे सारखं जात असायचे. तासा दोन तासांनी मी त्याला चहा बनवून द्यायचे. जेवणासाठी त्यांनी बाहेर मेस लावली होती. एक दिवस मी त्याला म्हणाले, बाहेर जेवण्यापेक्षा तुला मी जेवण बनवून देत जाईल. पण तो नाही म्हणाला होता, कारण जेवणासाठी जिथे त्याचे जेवणासाठी तिथे त्याचे मित्र देखील त्याला भेटत होते. माझ्या रूमवर तो मित्राला ठेवण्यासाठी तयार होता, पण मी त्याला सांगितले होते, तू एकटा राहिलास तरच मी तुला राहून देईल, कारण मला त्याच्याकडून ते सुख उपभोगून घ्यायचं होतं. त्याला माझ्याकडे वळवण्यासाठी खूप दिवस लागले होते. काही दिवसांनी त्याच्या लक्षात आलं की आपल्याला या काकूंनी एकट्याला कशासाठी ठेवलं आहे ते. माझ्यासारखं माझ्यासारखं त्याच्याकडे जाणं आणि खूप जवळून त्याच्याशी गप्पा मारणं, त्याचं दुःख समजून घेणं, या सर्व कारणामुळे तो माझ्या अगदी जवळ येऊ लागला होता. शिवाय तो कॉलेजला जाणारा तरुण मुलगा असल्यामुळे त्याचंही वय झालं होतं. यामुळे त्यालाही माझी अडचण लक्षात आली होती. कॉलेजला आल्यानंतर कॉलेजहून आल्यानंतर दुपारी तो रूमचा दरवाजा उघडा ठेवून दरवाजात बसायचा आणि माझ्याकडे सारखं पाहायचा. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मला जे हवं आहे तेच त्याला देखील हवं आहे. यामुळे तो असा आकर्षित झाला असावा. एके दिवशी मी घरामध्ये जेवणामध्ये मटणाचा बेत केला होता. यामुळे मी त्याला जेवणासाठी बोलावून घेतलं होतं. माझं एवढं मोठं घर पाहून तो म्हणाला, कमाल आहे काकू तुमची, एवढ्या मोठ्या घरात तुम्ही एकट्या राहता. मी म्हणाली, मी एकटी कुठे आहे, तू आहेस ना माझ्यासोबत. मी असं म्हटल्यावर आणखीन त्याला खूप बरं वाटलं. आम्ही दोघांनी बसून जेवण केलं. जेवणानंतर तो मला म्हणाला, मी जातो आता, थोडा आराम करतो. मी म्हणाले, माझं एवढं घर असताना तू तिकडे जाण्यापेक्षा इथेच आराम कर.
म्हणजे मलाही खूप बरं वाटेल. मी असं बोलल्यावर त्याच्या लक्षात आलं होतं की आज आपल्याला काहीतरी चान्स मिळणार आहे. यामुळे तो माझ्याकडे थांबण्यास तयार झाला होता. शेजारी पाजारी कोण आलं कोण गेलं याचं आम्हाला काहीही दि काहीही दिसत नव्हतं, कारण माझ्या नवऱ्याने त्यावेळी खूप उंच कंपाऊंड बांधून ठेवलं होतं. टी व्ही पाहता पाहता तो सोफ्यावर आडवा झाला आणि तसाच थोडा झोपी गेला होता. त्याला मी उठवलं आणि म्हणाले, इथे खूप अवघडल्यासारखं होतंय रे, तू त्या बेडवर जाऊन झोप. मी असं म्हटल्यावर तो उठला आणि माझ्या बेडवर जाऊन पडला. त्यालाही वाटायचं की कोणी आता आपल्या शेजारी येऊन झोपावं, हिने आता आपल्या शेजारी येऊन झोपावं, म्हणजे आपल्याला ते सुख घेता येईल. थोड्या वेळाने मी घरातील ए सी चालू केला आणि हळूच त्याच्याजवळ जाऊन झोपले. मी मुद्दामहून पाय हलवत होते, यामुळे पैंजणाचा आवाज येत होता आणि तो हळूच डोळे उघडून माझ्याकडे पाहत होता. मला पाहिले की तो हळूच अंग बदलायचा आणि थोडं डोळे झाकायचा. त्याला थोडी झोप लागल्यावर मी माझा पाय त्याच्या अंगावर टाकला आणि त्याच्या पायाला चोळू लागली. त्यानेही मग मला रिस्पॉन्स द्यायला चांगलीच सुरुवात केली होती आणि त्या कामासाठी तो चांगलाच गरम झाला होता. मला तर खूप दिवसापासून ते समाधान मिळत नव्हतं, म्हणून मी त्या तरुण पोराकडून मी आज दिवसभर ते करून घेणार होते. त्याची पहिली वेळ असल्यामुळे सुरुवातीला त्याचं लवकर व्हायचं. सुरुवातीला दोन तीन वेळा झाल्यावर नंतर त्याचा त्या कामासाठी थोडा उत्साह वाढत गेला. मला त्याने माझ्या बेडवर चांगलंच थकवलं होतं. खूप दिवसांनी मिळाल्यामुळे मलाही जाम त्रास होत होता, पण मी त्या सुखासाठी तो सहन करत होती. त्या दिवशी त्यांनी मला दिवसभर थकवलं होतं, दमवलं होतं, यामुळे मी खूप थकून गेली होती आणि तोही चांगलाच थकला होता. त्या दिवशी आमच्या सर्व सर्व काही झाल्यामुळे तो आता माझ्याशी खूप प्रेमाने वागत होता. त्याची माझ्याविषयीची सर्व भीती पळून गेली होती. यामुळे तो धीटपणे माझ्याशी वागायचा. त्याचं सारं लक्षात त्याचं सारं लक्ष आता माझ्याकडेच होतं, कारण दररोज रात्री आणि दिवसाही मी त्याला ते सुख देत होती. आमच्यात ते संबंध निर्माण होत चालले होत चालले होते. म्हणून तो मला एक दिवस म्हणाला, काकू, तुमचा आराम करायचं वय आहे, पण या वयात मी तुम्हाला खूप त्रास देत आहे. मी म्हणाली, अरे वेड्या, मला तेच हवं आहे जे तुला हवं आहे. त्यामुळे तू तू त्या कामासाठी अजिबात लाजू नकोस. तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू माझा उपभोग घेत जा. मी खूप त्यासाठी उत्साही आहे आणि माझा या वयात तो उत्साह खूपच वाढत चालला आहे. त्यामुळे तू माझ्या वयाची चिंता करू नकोस. एक वेळ तू दमशील, पण मी कधीही त्या कामासाठी थकणार नाही, कारण पहिल्यापासून मला त्याची खूप सवय होती. मध्ये गॅप पडल्यामुळे मी खूप नाराज होती, पण आता तू मला खूपच समाधानी करतोस, यामुळे मी आता खूप खुश आहे. तू वर्षानुवर्षे माझ्याजवळ राहा. मी तुझ्याकडून कोणतंही भाडं घेणार नाही. उलट मी तुला त्या बदल्यात समाधानी ठेवत जाईल. आमच्या दोघात एवढा विश्वास निर्माण झाल्यामुळे पुढील दोन वर्षे तो माझ्याशी एकरूप राहिला आणि माझा खूपच उपभोग घेऊन मलाही त्यानं समाधानी करून सोडलं होतं.